नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपलं स्वागत. मी अश्विनी. चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या.
आंतरराष्ट्रीय सहकार वर्षाच्या पार्श्वभूमीवर पुणे येथील यशदा येथे आयोजित एका कार्यक्रमात नाबार्डने चव्वेचाळीसावा स्थापना दिन साजरा केला. प्रमुख पाहुणे माननीय सहकार आणि नागरी विमान वाहतूक राज्यमंत्री श्री मुरलीधर मोहोळ यांनी बहुउद्देशीय कृषी सहकारी संस्था M P S C S आणि जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना डी सी सी बी त्यांच्या उत्कृष्ट कामगिरीबद्दल सन्मानित केलं. कोकण विभागातील धसई ग्रुप आणि सातेरी प्रासादिक पॅक्स, पुणे विभागातील अंकलखोप पॅक्स, नाशिक विभागातील जावळा आणि नामपूर बृहत पॅक्स, छत्रपती संभाजीनगर विभागातील चाकूर पिंपरी राजा पॅक्स, नागपूर विभागातील देलंगबाडी आदिवासी आणि नागभीड पॅक्स, अमरावती विभागातील नेरपिंगलाई पॅक्स यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि बिगर ऋण सेवा नॉन क्रेडिट सर्व्हिसेस प्रदान केल्याबद्दल सर्वोत्तम बहुउद्देशीय कृषी सहकारी संस्था म्हणून सन्मानित करण्यात आलं. ठाणे आणि पालघर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक पुणे, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक अहमदनगर, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक परभणी, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि अकोला आणि वाशिम जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक आणि गडचिरोली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक यांनाही त्यांच्या संबंधित विभागांसाठी सन्मानित करण्यात आलं. श्री प्रवीण दराडे I S, Maharashtra सरकारचे प्रधान सचिव सहकार आणि श्री जी एस रावत नाबार्डचे उपप्रबंधक निदेशक हे यावेळेस उपस्थित होते. नैफस्कोपचे अध्यक्ष श्री के रवींद्र राव यांनी तेलंगणाच्या करीमनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची यशोगाथा सादर केली. राष्ट्रीय दुग्ध विकास मंडळाचे वरिष्ठ महाप्रबंधक श्री व्ही श्रीधर यांनी दूध संकलनासाठी पॅक्स हा एक बिगर ऋण उपक्रम नॉन क्रेडिट सर्व्हिसेस आहे यावर आपले विचार मांडले. सहकारी संस्थांना बळकटी देण्यासाठी संस्थात्मक उभारणीचे महत्त्व अधोरेखित करण्यासाठी नाबार्डने सादर केलेला सशक्त सहकारासाठी सशक्त संस्था हा माहितीपट देखील दाखवण्यात आला.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.